नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कलियुग कसा नष्ट होणार याची माहिती विष्णुपुराणात याबद्दल एक कथाच सांगितलेली आहे. विष्णुपुराणात नैसर्गिक आपत्तींचं वर्णन केलं आहे. विष्णुपुराणाच्या भाकितानुसार कलियुग जेव्हा शेवटच्या टप्प्यात असेल तेव्हा कडक उन्हानंतर सर्वत्र दुष्काळ पडेल, पाऊस थांबेल. विष्णुपुराणात पुढे लिहिलं आहे की येणाऱ्या काळात उष्णता इतकी वाढेल की लोकांना ती सहन होणार नाही. भगवान विष्णू सूर्याच्या किरणांना स्थिर करतील आणि पाणी कोरडं करतील. कोरडी ठाक होणार पृथ्वी. विष्णू पुराणानुसार जेव्हा कलियुग शेवटच्या टप्प्यात असेल तेव्हा पर्वतांमधून नद्या आणि तलावा तलावांमध्ये येणारं पाणी पूर्णपणे कोरडं होईल. त्यावेळी भगवान विष्णू सूर्याच्या सात किरणांमध्ये स्थित असतील आणि सर्व पाणी शोषून घेतील. अशा प्रकारे संपूर्ण पृथ्वीवरील पाणी शोषलं जाईल आणि संपूर्ण पृथ्वीवर दुष्काळ पडेल. पृथ्वी कासवाच्या पाठीसारखी कठोर होईल. अशा प्रकारे सर्व पाणी शोषून घेतल्यानं देव सात सूर्याच्या रूपात प्रकट होतील असं विष्णुपुराणात सांगितलं आहे. यामुळं उष्णता इतकी वाढेल की संपूर्ण त्रिलोक, पर्वत, नद्या, समुद्र आणि पाताळही कोरडं पडेल. पाणी कमी झाल्यामुळं पृथ्वी पूर्णपणे कठोर होईल आणि अन्नाचा एक दाणाही उगवू शकणार नाही. विष्णू रुद्ररूपात सृष्टीचा अंत करणार. हे सर्व घडल्यानंतर श्रीहरी शेषनागाच्या मुखातून रुद्राच्या रूपात प्रकट होतील आणि खालून पाताळ पेटवू लागतील. संपूर्ण पृथ्वीचा पृष्ठभाग जळून जाईल. यामुळं भरपूर पाऊस पडेल. हा पाऊस कित्येक वर्ष असेल. यामुळे पृष्ठभागावरील आग शांत होईल, परंतु संपूर्ण जगात पाणीच पाणी असेल. संपूर्ण जग पाण्यात बुडेल आणि अतिउष्णतेनंतर ब्रह्मांडात पूर येईल आणि मग नवीन सृष्टी सुरू होईल. श्रीमद भागवत पुराणातही असंच वर्णन केलं आहे. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.